आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी शालेय तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे. आपण सर्व विद्यार्थी या स्पर्धेत हिरिरीनं भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला. खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे. खेळाडू हा नेहमी हेल्दी माइंडचा असतो, तो दिलदार मनाचा असतो, त्यालाच आपण खेळाडू वृत्ती म्हणतो. ही खेळाडू वृत्ती बाळपणी तुमच्यात रुजावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य हे चांगलं राहावं हा उद्देश ठेवून या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. गोरे सरने सांगितलं, तुम्हा सर्व मुलांना मी सांगतो की आता तुम्ही कितवीत आहे? पाचवी ते 12वी. तुम्ही कॉलेजला जाण्या, पाचवीवाला सातवी जाण्या अगोदर इथं क्रीडा संकुल मोठं उभा आहे. हा 52 कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. पहिले 3 कोटी रुपये आलेले आहेत, परंतु हा संपूर्ण प्रकल्प आपल्याला 100 कोटीपर्यंत घेऊन जायचा आहे. या ठिकाणी सर्व सुविधा, एकही अशी खेळ नसावा की ज्याची सोय या क्रीडांगणात नाही. ते देशी खेळ असो किंवा विदेशी खेळ असो, आपल्या तालुक्यातील सर्व तरुणांना ही सुविधा उपलब्ध करून देणं कर्तव्य समजून मी या कामात पाठीमागे लागलेलो आहे. त्या सगळ्यांच्या शुभेच्छेने हे काम लवकर पूर्ण होईल. जास्त बोलत नाही. तुम्हा सर्वांना या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपतीचं आगमन झालंय. गणपती बसवलं का नाही? गणपती या गणरायाच्याही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बापू.